जय जय राम कृष्ण हरी. संत तुकाराम महाराज ज्याने विठ्ठलाला शब्दात उतरवलं. तुकोबारायांची गाथा म्हणजे भक्तीचा झरा, जो आजही प्रत्येकाच्या अंतःकरणात वाहतो आहे आणि अभंगातून जनतेला परमेश्वराचं दर्शन घडवत आहे. त्या जगद्गुरु तुकोबारायांच्या गाथेतील आपण अभंग समजून घेणार आहोत. जय जय राम कृष्ण हरी. समचरण दृष्टी विटेवर साजरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. अनेक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी, तेथे दुचित झणी जडो दिसे. तुका म्हणे त्यांचे कळो आम्हा वर्म, जेचे कर्मधर्म नाशवंत. जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंगाला म्हणतात की हे जे सर्व कर्मधर्म आहेत हे नाशवंत आहे. म्हणून तुकोबारायांनी पहिल्या ओवीमध्ये म्हटलंय, समचरण दृष्टी विटेवर साजिरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. माझी वृत्ती कुठे असायला पाहिजे? समचरण दृष्टी विटेवर साजरी, की जो विटेवर उभा आहे, ज्याचे चरण समांतर आहेत, समान उंचीवर ज्याचे चरण आहेत आणि ज्याची दृष्टी संपूर्ण या सृष्टीवर, या पृथ्वीवर, या विश्वावर आहे, अशा पांडुरंगाकडं माझं निवेदन आहे, अशा भगवंताकडं माझं निवेदन आहे, तेथे माझी हरी वृत्ती राहो. माझी वृत्ती, माझं मन हे कुठे असायला पाहिजे? त्या हरीच्या चरणाजवळ. समचरण दृष्टी विटेवर साजरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. त्याच ठिकाणी माझी वृत्ती असायला पाहिजे, ज्या ठिकाणी हरी उभा आहे, ज्या उंचीवर हरी उभा आहे, समान तेवर उभा आहे आणि तिथून या संपूर्ण विश्वावर त्याची दृष्टी आहे, अशा ठिकाणी माझी वृत्ती, अशा चरणी माझी वृत्ती राहायला पाहिजे. अनेक न लगे माईक पदार्थ, तेथे माझे अर्थ नको देवा. या देहाला, या मायेला आणखी काही नकोय. प्रकृती आणि पुरुष, माया आणि ब्रह्म, मायेमध्ये हा देह गुरफटलेला आहे, म्हणून नको नको माया गुंतूचा. त्या कुठल्याच माईक गोष्टीमध्ये अनेक न लगे माईक पदार्थ, कोणत्याच माईक गोष्टींमध्ये मला अडकायचं नाही. अशी कुठली माईक गोष्ट या देहाकडे येता कामा नये, तेथे माझे आर्त नको देवा. मला त्या कुठल्याच माईक गोष्टीमध्ये अडकवू नको, मला त्याची आस लागता कामा नये. तेथे माझे आर्त, मला त्या गोष्टींची कुठल्याही प्रकारची आस लागता कामा नये. कारण मनुष्य देहाला हे पाहिजे, ते पाहिजे, ही आस लागते. ती आस, ती आर्त कुठल्याही प्रकारची मला लागायला नकोय, ही मागणी तुकोबारायांनी भगवंताकडे केलेली आहे. ब्रह्मादिक पदे दुःखाची शिराणी तेथे दुःखित झणी जडो देसी. म्हणजे जसं त्या ब्रह्माकडे वेगवेगळ्या प्रकारची पदं असतात ना, ब्रह्मपद, ब्रह्मादिक पदे, जसं या सृष्टीमध्ये आम्ही कार्य करत असताना वेगवेगळ्या प्रकारची पदं आहेत, पक्षांची पदं आहेत, संस्थांची पदं आहेत, वेगवेगळी आर्थिक वेगवेगळ्या ठिकाणची पदं आहेत. ही पदं आल्याच्या नंतर जबाबदारी आली, जबाबदारी आल्यानंतर कर्तव्य आली, काम आलं आणि त्याच्यामधून दुःख वाढतं. हे पाहिजे, ते पाहिजे, या सगळ्या गोष्टी वाढतात आणि मग हे सगळं दुःख माझ्या शिरावर येतं, माझ्या डोक्यावर हे सगळं दुःख येतं. ब्रह्मादिक पदे दुःखाचे शिराणे, ही सगळी जे काही पद भूषवतोय, जे काही कार्य करतोय, वेगवेगळ्या प्रकारच्या पदव्या दिल्या जातात, वेगवेगळ्या प्रकारची भूषणं लावली जातात, म्हणजेच जबाबदारी आली, म्हणजेच कर्तव्य आलं, म्हणजेच ती एक प्रकारची दुःख आहेत. तेथे दुःखित झणी जडो देशी, हे माझ्याकडे काही नको, हे सगळं माझ्याकडून निघून गेलं पाहिजे. कारण हे जर का आलं तर मी त्या दुःखांमध्ये अडकून बसणार, त्या पुन्हा मायाजाळामध्ये मी अडकून राहणार. आणि म्हणून तेथे दूषित झणी जडो देशी, त्याच्यापासून मला मुक्त कर. त्यापासून जे काही हे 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 जे काही पद आहेत, हे काही पदवे आहेत, हे जे काही कार्य आहेत, ह्याच्यापासून मला मुक्त कर. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्मधर्म नाशवंत. तुकाबरायांनी शेवटच्या चरणामध्ये म्हटलेलं आहे की हे सगळं आता मला या संसारामध्ये, या मायेमध्ये अडकल्यानंतर कशी पदं मिळतात, त्या पदांमधून त्या मायेमध्ये कसं अडकवलं जातं, त्या मायाजाळामध्ये कसा गुंतून राहिला जातो, हे सगळं आम्हाला कळलंय. तुका म्हणे त्याचे कळले आम्हा वर्म, जे जे कर्म धर्म नाशवंत. आणि हे कुठल्याही प्रकारचं कर्म असू द्या, कुठल्याही प्रकारचा धर्म असू द्या, हे सर्व काय नाशवंत आहे. म्हणून तुकोबाराय म्हणतात नाशवंत देह जाणार सकळ. म्हणजे हे सगळं नाशवंत आहे, हे ऐश्वर्य भोगून मला काहीही मिळणार नाही. म्हणून हे पांडुरंगा, हे भगवंता, त्या हरीला विनवणी केलेली आहे की माझी वृत्ती समचरण दृष्टी विटेवरी साजरी, तेथे माझी हरी वृत्ती राहो. आणि म्हणून हे सगळं वर्म मला कळलेलं आहे, कर्मधर्म सर्व नाशवंत आहे, आणि म्हणून समचरण दृष्टी विटेवर साजरी. म्हणून अशा भगवंताकडे माझं नम्र निवेदन आहे की हा पांडुरंगा, तू ज्या विटेवर उभा आहे आणि त्या विटेवरून समान दृष्टी सर्व सृष्टीवर तुझी आहे, अशाच्या चरणी मी नतमस्तक आहे आणि तेथेच माझी वृत्ती ही राहिली पाहिजे. ही माझी विनंती आहे, हे माझं निवेदन आहे. हे तुकोबारायांनी या अभंगातून आपल्याला सांगितलेलं आहे. जय जय राम कृष्ण हरी.